मित्रांनो, भारताला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ साठ ते पासष्ट वर्ष पूर्ण झालेली आहेत. परंतु तुम्ही असा कधी विचार केला आहे का की शेती आणि शेतकरी आणि त्यांच्या प्रगतीचा प्रश्न आजपर्यंत का सुटू शकला नाही? आता या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी वेगवेगळे शेती क्षेत्रातील अभ्यासकर्ते त्यांचे त्यांचे मुद्दे मांडतात, त्यांचे त्यांचे मतं मांडतात. परंतु वैयक्तिक मला असं वाटतं की केंद्र शासनाने किंवा राज्य शासनाने कृषी महाविद्यालयावरती जो काही अवाढव्य खर्च केलेला आहे, हजारो कोटी त्या ठिकाणी व्यर्थ केलेले आहेत, ते चुकीचं आहे. कारण हे कधीच ठरलं नाही की त्या कृषी महाविद्यालयामधून बाहेर पडणारा विद्यार्थी कृषी पदवीधर पुढे जाऊन काय करेल. मग विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी स्वतःच ठरवायला चालू केलं की B.Sc. Agri म्हणजे कृषी अधिकारी, B.Sc. Agri म्हणजे बँकेमध्ये नोकरी, B.Sc. Agri म्हणजे M P S C U P S C, B S C agri म्हणजे कृषी निगडीत एखादा व्यवसाय. परंतु असं कुणीच नाही म्हणलं की B.Sc. Agri म्हणजे प्रगतशील शेतकरी. म्हणून मित्रांनो, मला असं वाटतं की आपण जोपर्यंत B.Sc. Agri म्हणजे प्रगतशील शेतकरी किंवा शेतकऱ्यांच्या मदतीसाठी, शेतकऱ्यांच्या विकासासाठी लढणारी एक गोष्ट हे समीकरण ठरवत नाही, तोपर्यंत शेती आणि शेतकरी यांच्या अधोगतीचा, यांच्या प्रगतीचा हा जो काही प्रश्न आहे, हा जो काही तिढा आहे, तो असाच राहणार आहे.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरनायो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या ठाई, ववाळून उधळतो जी.